सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने दोन डिसेंबर ते बारा डिसेंबर या कालावधीत विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. प्रदीर्घ कालावधीनंतर महानगरपालिकेच्या वतीने आणि घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या वतीने अशा प्रकारे सर्वंकष स्वच्छता मोहीम राबवण्यात येत असून या मोहिमेत महानगरपालिकेच्या सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी स्वतः प्रत्यक्ष कार्यस्थळी उपस्थित राहून स्वच्छता अभियान राबवत आहेत. या मोहिमेअंतर्गत नमूद कालावधीत पहिल्या टप्प्यात शहरातील मुख्य नव्वद रस्त्यांवर स्वच्छता मोहीम राबवण्याची सर्वंकष कार्यवाही चालू झाली असून या मोहिमेची पाहणी प्रशासक महोदय सोलापूर महानगरपालिका यांनी प्रत्यक्ष दयानंद कॉलेज येथे केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, कृष्णा पाटील, सहाय्यक आयुक्त तथा विभागीय अधिकारी क्रमांक दोन विजय लोखंडे, सहाय्यक अभियंता महादेव इंगळे, सहाय्यक अभियंता विद्युत व सर्व कनिष्ठ अभियंता आणि आरोग्य निरीक्षक तसेच विद्युत विभाग, उद्यान विभाग, विभागीय कार्यालय दोन कडील सर्व विभागातील इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सदर मोहिमेमध्ये रस्ता आणि फुटपाथवरील माती गोळा करून उचलणे, स्वच्छता करणे, फुटपाथवरील अतिक्रमण हटवणे, विद्युत दिव्यांवर आलेल्या वेली तसेच अनधिकृत वायर्स, फलक, झेंडे काढण्यात येत आहेत. मेडियनमधील रस्त्याच्या कडेच्या झाडांच्या फांद्या कट करणे अशा निरनिराळ्या प्रकारची कामे केली जात आहेत. यामध्ये विभागीय कार्यालय क्रमांक दोन कडून नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की रस्त्याच्या बाजूला असलेल्या जागेत इतस्ततः कचरा न टाकता तो घंटागाडीमध्येच टाकण्यात यावा, तसेच स्वेच्छेने स्वच्छता मोहिमेत सहभाग घ्यावा.
आदरणीय प्रशासक महोदया, सोलापूर महानगरपालिका यांच्या आदेशान्वये सन दोन हजार चोवीसमध्ये प्रदीर्घ कालावधीनंतर घनकचरा व्यवस्थापन नियमावलीच्या अनुषंगाने आणि शहर स्वच्छतेच्या अनुषंगाने स्वच्छता मोहीम, विशेष स्वच्छता मोहीम कार्यक्रम राबवण्यात येत आहे. यामध्ये महानगरपालिकेच्या सर्व विभागाचे इंजिनिअरिंग, घनकचरा व्यवस्थापन, साफसफाई आणि विद्युत विभाग या सगळ्यांच्या सहकार्याने ही स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. प्रदीर्घ कालावधीनंतर अशा प्रकारची मोहीम राबवल्यामुळे आणि नागरिकांच्यातही बऱ्यापैकी अवेअरनेस कमी झाल्यामुळे या मोहिमेअंतर्गत काम करताना महापालिकेच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना थोडासा अधिकचा एफर्ट्स घ्यावे लागत आहेत. पण गेल्या चार दिवसात जी स्वच्छता मोहीम महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी स्वतः रस्त्यावर उतरून राबवली, त्यामुळं संभाव्य आठ दिवसात म्हणजे महापालिकेचा हा जो कार्यक्रम आहे दोन डिसेंबर ते तेरा डिसेंबर या कालावधीत शहरातील साधारण नव्वद रस्ते पूर्णतः साफ स्वच्छता मोहिमेअंतर्गत साफसफाई केली जाणार आहे. या मोहिमेच्या अनुषंगानं महापालिकेच्या वतीनं आणि आदरणीय प्रशासक महोदयांच्या आदेशानुसार आम्ही महापालिकेचे अधिकारी कर्मचारी, महापालिकेच्या कार्यक्षेत्रात राहणाऱ्या नागरिकांना थोडं आवाहन करू इच्छितो की त्यांनीही या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी व्हावं आणि अशा पद्धतीची मोहीम भविष्य कालावधीत राबवायसाठी राबवावी लागू नये यासाठी महापालिकेच्या ज्या घंटागाडी नियमितपणे जे येतात त्यामध्ये कचरा संकलन त्यामध्ये करावं. कचरा संकलन त्यामध्ये करतानासुद्धा ओला कचरा, सुका कचरा असा वेगवेगळा कचरा द्यावा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.